माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तू आमच्या एरियात का आला, आता तुला संपवतो असे म्हणून ईश्वर भोसले, गणेश भोसले व बबलू भोसले तिघेही राहणार solapur यांनी आकाश भोलेनाथ तळभंडारे राहणार धाकटा राजवाडा कोंतुम चौक solapur या तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉडने वार केले. या प्रकरणी तळभंडारे यांच्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून रात्री साडेदहाच्या सुमारास आकाश तळभंडारे हा घरकुल येथे मित्रांसोबत राजेश पायलट चौकामध्ये पान खायला गेला होता. त्यावेळी त्या ठिकाणी बसलेल्या संशयित आरोपीने मागील भांडणाच्या रागातून आमच्या एरियामध्ये का आला म्हणून दमदाटी केली. त्यानंतर जबरदस्तीने दुचाकीवर बसून एच ग्रुप घरकुल परिसरात नेले. त्या ठिकाणी त्याच्या डोक्यावर वार केला व तो हुकला, तसेच पायावर देखील बसला. त्यानंतर खाली पडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिघांनी डोक्यात रॉडने मारहाण केली. आरडाओरडा केल्यानंतर लोकांची गर्दी झाली, पण त्यांचं भांडण सोडवायला कोणी आलं नसल्यास संपवण्याची धमकी दिली. त्यामुळे लोकांनी घराची दारे देखील बंद करून घेतली व मारहाण केल्यानंतर ते तिघेही निघून गेले असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षक मोरे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.